हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजचा हा व्हिडिओ आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या घागरा चोळीवर. तुम्ही अशा हेवी वर्कच्या घाग असे घागरे खूप बघितले असतील. लग्नांमध्ये मोस्ट ऑफ असेच यूज होतात, पण ते कॅरी करायला आणि दिवसभर आपण घालून ठेवायला ते खूप जड होतात आणि त्यांना धुण्याचंही खूप टेन्शन असतं, त्यांना ड्राय क्लिनिंगला द्यावं लागतं. च तर आता सध्या ट्रेंडमध्ये असलेले असेच काहीतरी घागरे जे साधे पण अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि तुम्ही इझिली यूज करू शकता, असे मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर हे हा आहे, याच्यावर ले वेल्वेटचं blause असतं आणि ग खाली साडीपासून शिवलेला घागरा असतो. यात वेगवेगळे कलर देखील आहेत. हा व्हाईट आणि त्याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्ल्यू कलरचं वेल्वेटचं थ्री फोर्थ स्लीवचं असं blause आहे, जे की कम्फर्टेबल असतं खूप. म्हणजे कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही केव्हाही हे घालू शकता आणि याला वॉश करायचंही टेन्शन नाही. तुम्ही साधं त्याला हातानेही धुवू शकता किंवा मशीनमध्येही वॉश करू शकतात. यात तुम्हाला तीन ते चार कलर्स भेटतात. लाईट पिंक, एक व्हाईट आणि लाईट ब्ल्यू आणि लाईट ग्रीन देखील, असे चार ते पाच कलर्स यामध्ये अवेलेबल आहेत. हे घागरे घालण्यासाठी खूप उत्तम आहेत आणि त्या ते एकदम लाईट वेट आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरही त्यांना घालू शकतात. तुम्ही इथे बघू शकताय तो लुक किती छान दिसतोय तुम्हालाही. आणि याची रेंज जास्तीत जास्त हजार ते बाराशेपर्यंत असते, त्यामुळे कुणीही ते घेऊ शकतं. Thank you.